नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने आपलं सर्वांचं shetishastra या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कपाशी पिकाचं कोणतं वाण वापरलं पाहिजे आणि त्याचं त्याचे वैशिष्ट्य, त्याचं उत्पादन कशा पद्धतीने घ्यायचं याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंधरा ते वीस क्विंटल उत्पादन देणाऱ्या अतिशय जबरदस्त वाणाचं आपण माहिती घेणार आहोत. ते वाण म्हणजे प्रभात सीडचं सुपर कॉट. शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये मग त्याचं लागवडीचं अंतर किती ठेवायचं, त्याचबरोबर त्या पिकाचा कालावधी, बोंडाचं वजन, त्याचं एकरी उत्पादन आणि खत व्यवस्थापन अशी सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. शेतकरी मित्रांनो, या सुपर कॉटचा कालावधी आहे एकशे साठ ते एकशे सत्तर दिवस. या दिवसामध्ये कापूस वेचणीस तयार होतो. त्याचबरोबर लागवडीचं अंतर हे चार बाय दीड किंवा पाच बाय दीड फूट अशा पद्धतीने ठेवून तुम्ही लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, खत व्यवस्थापनामध्ये तुम्ही दीड बॅग दहा सव्वीस सव्वीस आणि वीस ते पंचवीस किलो तुम्ही युरिया वापरू शकता. त्याचबरोबर डी ए पी आणि युरिया असं दोन्हीचं कॉम्बिनेशन करून तुम्ही खत व्यवस्थापन करू शकता. शेतकरी मित्रांनो, बोंडाचं जर पाहायचं म्हटलं तर बोंडाचं वजन असतं सहा ते सात ग्रॅम आणि या या वाणाचं उत्पादन एकरी दहा क्विंटल पासून तर वीस क्विंटल वीस क्विंटल पर्यंत उत्पादन होऊ शकतं. याची जर काही वैशिष्ट्य पाहायची म्हटलं तर हा वाण अतिशय वेचणीस सोपा आहे. त्याचबरोबर याच्या फळफांद्या जास्त आहे, रोगास कमी बळी पडतो आणि याला फवारण्या सुद्धा कमीच द्याव्या लागतात. वीस वेचणीस अतिशय सोपा असा वाण. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही वेळेवर फवारणी केली, त्याचबरोबर ठिबकच्या साहाय्याने जर पाणी दिलं तर नक्कीच तुम्ही वीस क्विंटल उत्पादन घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर असेच शेतीविषयक नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.